या बैठकीमध्ये हजेरी लावली पाहिजे. या बैठकीमध्ये ज्या संदर्भाने ही बैठक आज बोलावलेली आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाच्या संदर्भाने चर्चा आज होणार आहे. त्यामुळे त्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं हे थोडंसं घाईचं होईल.
हे थोडं खाली आहे.
सर, जे निकाल लागलेत विधानसभा निवडणुकीचे, त्या
सर, अंबादास दानवे असं म्हणतायत की
थांबे थांबे,
निकालाबद्दल काय सांगाल तुम्ही?
अंबादास दानवे असं म्हणतायत की शिवसेनेने स्वबळावर लढायला हवं असा त्यांच्या पक्षामध्ये अनेकांचा सूर होता.
अंबादास दानवे थांबा, अंबादास दानवे.
महाविकास आघाडी एकत्रित लढल्याने हा रिझल्ट आलाय.
मला असं वाटतं की त्यांनी कोणत्या संदर्भाने ते वक्तव्य केलं आहे याची काही कल्पना मला नाही आहे.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडीतले सारेच पक्ष या निकालांचा आढावा घेत आहेत आणि तो आढावा खोलवर घेतल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं हे योग्य होणार नाही.
हम्म हम्म.
सर, जे निकाल लागले विधानसभेचे, त्या निकालाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
परंतु
कारण का खूपच अनपेक्षित.
निकाल धक्कादायक आहेत, अनेक ठिकाणाहून तक्रारी येत आहेत. महाराष्ट्रातच नाही तर देशभरात याची चर्चा होते. म्हणजे देशभरात असं वाटत होतं की महाविकास आघाडी यावेळेला सत्तेवर येईल, पण तसं झालं नाही. आणि या निकालांमध्ये अनेकांनी या ठिकाणी EVMवर सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे. काँग्रेसनं तर देश पातळीवर याची नोंद खूप गांभीर्याने घेतली आहे. काँग्रेसची बैठक सुद्धा मला असं वाटतं 1-2 दिवसामध्ये आहे.
सर सर अशोक,
ईव्हीएम न केलेला पराभव आहे का? ईव्हीएम न केलेला पराभव आहे का?
अरे 2 मिनिटं. अरे
ईव्हीएम न केलेला पराभव आहे का?
अरे
संशय आहे, पण त्याच्या खोलात गेल्याशिवाय त्याच्यावर बोलणं मी टाळेन, कारण खूप तक्रारी आहेत. त्या तक्रारीची शहानिशा आपण केली पाहिजे आणि शेवटी EVM बद्दल आता सत्ताधारीच बोलू शकतात.
सर, अशोकराव चव्हाण, अशोकराव चव्हाण, अशोकराव चव्हाण बोललेत.
सर, तुमचं नाव चर्चेत होतं, तुमचं नाव सुद्धा.
आमदारांचं प्रतिनिधित्व करायला तुम्हाला आवडेल का?
हा.
मला असं वाटतं की म्हणजे ही वैचारिक लढाई आहे. आता आकडेवारी ही जरी महत्त्वाची असली तरी मला पहिल्यांदा पक्षामध्ये आम्ही याचं अवलोकन करून त्याच्यावर विचारविनिमय करून पुढची दिशा.
सर, अशोकराव चव्हाण म्हणतात की मला ज्यांनी ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला ते ते विधानसभेच्या निवडणुकीत संपलेले आहेत. तुमचं देखील नाव घेतलं, तुमच्या बंधूंचं नाव देखील त्यांनी घेतलं.
मला असं वाटतं की त्यांच्या विचारांची मला कीव येते, कारण आम्ही आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी तिथे गेलो होतो. आता त्यांचं असं जर म्हणणं असेल की काँग्रेसच्याही प्रचाराला काँग्रेसच्या नेत्यांनी येऊ नये, तर मग लोकशाहीवर त्यांचा विश्वास आहे का नाही हा खरा मुद्दा आहे.
अमित जी, आपको लगता है कि जो रिजल्ट आए महाराष्ट्र के, उसमें कहीं ना कहीं ईवीएम पर भी डाउट प्रकट हो रहा है, आप इस बात से सहमत हैं?
2 मिनिटं यार.
मैं सहमत हूँ, क्योंकि बहुत लोगों ने ये मुद्दा उठाया है और सिर्फ कांग्रेस पार्टी ये मुद्दा नहीं उठा रही, हर पार्टी इस पर ये मुद्दा उठा रही है और इस पर आम आदमी भी ये सवाल उठा रहे हैं कि ये जो कुछ हो रहा है इसमें बड़ी शंका पैदा हो रही है.
बरोबर आहे,
अमित सर, आता शिवसेनेची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये पुढे ज्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यामध्ये शिवसेनेचं म्हणणं आहे की एकला आपण एक स्वबळावर
बरोबर आहे.
एकला चलो.
लढू.
म्हणजे महाविकास आघाडीत राहून आमचं नुकसान झालंय असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की याच्यावर आज टिप्पणी करणं योग्य नाही आहे. कोणत्या संदर्भाने ती मतं व्यक्त झालेली आहेत याची कल्पना मला नाही आहे. आज आम्ही बसतोय, आज आमचे नेते एकत्र येत आहेत, चर्चा होते, अशा अनेक बैठका होतील. एका बैठकीमध्ये याचं काही सार निघेल अशी परिस्थिती नाही.
चिंतन मंथन.
अनेक बैठका होतील आणि याच्यानंतर आम्ही
काँग्रेसला नवा चेहरा, नवीन प्रदेशाध्यक्ष.
सर, बॅलेटवरती निवडणुका व्हाव्या अशी मागणी असेल का?
Thank you,
तुम्ही एकत्रित येऊन आंदोलन वगैरे काही करणार का?
आहे, ती मागणी आहे, आहे.
आंदोलन ईव्हीएमच्या विरोधात काही करणार का?
हो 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 हो, बॅलेटवर निवडणुका झाल्याच पाहिजे.
बॅलेटवर निवडणूक व्हावी अशी मागणी आहे.
ए भाई पडशील.